महाएल्गार आंदोलनानंतर फडणवीस साहेबांनी तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख निवडली कर्जमाफीसाठी आणि त्यापूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली असे आश्वासन दिले. आणि नंतर आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की सारखं सारखं काय फुकट मागताय, कर्ज भरायची सवय लावा, शून्य व्याज टक्के दराने तुम्हाला कर्ज दिले ते भरा.
तर शेतकऱ्यांनी शून्य टक्के व्याजानं घेतलेलं कर्ज फेडावं असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केले. शून्य टक्के व्याजदरानं पैसे दिल्यानंतरही
अहो पण शेतकऱ्यांना इथं त्याच्या मालालाच योग्य भाव नाही, त्यालाच त्याचं घर चालायची पंचायत झाली आणि तो कर्ज कुठून भरणार? जर सरकारने त्याच्या शेतमालाला योग्य भाव दिला तर तो कर्जच घेणार नाही आणि कर्जबाजारी होणारच नाही आणि तुम्हाला कर्जमाफी पण मागणार. म्हणजे तुम्ही पहिले आश्वासन देता आणि सत्तेत येता आणि नंतर एकदा सत्तेमध्ये आले का तुम्ही सांगता काय फुकट मागता आणि आता म्हणताय की आम्हाला परत एकदा निवडून द्या पाच वर्षासाठी, आम्ही तुमची कर्जमाफी करू. म्हणजे आता हे फक्त निवडून यायसाठी तुम्ही मागं पण बोलले होते आणि आता पण तुम्हाला निवडून यायचं, म्हणजे फक्त शेतकऱ्याला तुम्ही आश्वासन देणार आणि फसवणार. हे.